Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की रम्या जी आहे, रम्या ही सर्वांसमोर ह्या पार्थ आणि ह्या जीवाला बोलते की तुम्ही आमच्यावर असे आरोप का करताय? नंदिनी ही खोटी आहे हे सिद्ध झालेलं असताना सुद्धा तुम्ही तिला घराबाहेर का जाऊन देत नाही, असं रम्या ही पार्थ आणि या आपल्या जीवाला बोलत असते. तेव्हा ही आत्या बोलते की जाऊ दे रम्या, नको शब्दाला शब्द वाढू, जाऊ दे, आत्या म्हणून मीच कमी पडली असेल, असं पण ही आत्या सर्वांसमोर बोलत असते. पार्थ आणि जीवा, मी तुमच्यासमोर हात जोडते आणि बोलते की ह्या मुलीला तुम्ही घराबाहेर काढू नका. मी तुम्हाला काहीच बोलणार नाही ह्या विषयावर. तुम्हाला तिला घरात ठेवायचं असेल तर ठेवा, बाकी काही नाही. मी तुम्हाला यापुढे फक्त एकच सांगेल, माझे हे असे जीव घेणे आरोप जे आहे ना ते करू नका फक्त माझ्यासमोर, असं म्हणत ही आत्या खूप रडू लागते आणि हात जोडून सर्वांसमोर माफी मागू लागते. तेव्हा रम्या ही आपल्या आईजवळ जाते. तेव्हा आता ही काव्या जी आहे ती आत्याला बोलते की मानलं बरं का आत्या तुम्हाला, अहो तुम्ही सर्वांना कोड्यात घेण्यासाठी स्वतःच्या अश्रूची सुद्धा किंमत नाही तुम्हाला. तेव्हा नंदिनी बोलते की काव्या बाद झालं, नको त्यांना काही म्हणू, वयाचं भान ठेव, शेवटी त्या मोठ्या आहेत आपल्यापेक्षा, असं नंदिनी ही या काव्याला बोलत असते. मालिनीताई बघत असतात. नंदिनी बोलते की हा जो काही तमाशा झाला तो फक्त माझ्यामुळेच झाला असं मला माझं मन सांगतंय, असं नंदिनी ही सर्वांसमोर बोलत असते. आत्या बघत असतात. नंदिनी बोलते की मी शब्द दिला होता, जर मी पुरावा नाही आणू शकले तर मी हे घर सोडून जाईल, असं नंदिनी ही सर्वांसमोर सांगत असते. आता जीवाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर नंदिनी बोलते की मी दिलेला शब्द जो आहे तो मला पाळायचा आहे, हा शब्द मी पूर्ण करेल, मी हे घर सोडून जाईल, असं पण इकडे नंदिनी बोलत असते. तेव्हा मात्र इकडे काव्या बोलते की ताई, तुला जर हे घर सोडून जायचं असेल तर मी सुद्धा ह्या घरात राहणार नाही, असं पण ही काव्या जी आहे, जिथे माझी ताई नाही तिथे माझा राहून तरी काय उपयोग, असं ही काव्या आपल्या बहिणीकडे बघत बोलते. मालिनीताईच्या डोळ्यात पाणी येतं. आता पार्थ बोलतो की काव्या, तुला काय सांगितलं, कुठे जायचं नाही हे घर सोडून. जीवासुद्धा नंदिनीला बोलतो की नाही जायचं नंदिनी, तू सुद्धा हे घर सोडून. आता पार्थ आणि जीवा दोघे या काव्या आणि नंदिनीला घर सोडून जाण्यासाठी जायला तयार नसतात. आता विक्रमदादा लगेच बोलतात की माझ्या दोन्ही सुना घर सोडून जायला निघालात. तेव्हा मात्र इकडे मालिनीताई बोलते की तुम्ही त्यांना बोललेत ना तशा, माझ्या जर सुना घर सोडून निघून गेल्या तर मी कुणालाही माफ करणार नाही, हे मात्र लक्षात असू द्या, असं पण ही मालिनीताई जी आहे ती सर्वांना चांगलंच धमकावते. त्यानंतर रम्या आपल्या मामांना बोलते की मामा, आता माझ्या आईचा अपमान याच्या जास्त झाला नाही पाहिजे, मला नाही सहन होत, झाला तो खूप अपमान झाला.
शेवटी माझ्या आईला नवरा नाही आणि मला वडील नाही, म्हणून आमच्याबरोबर कुणी कसं वागतं का? तेव्हा तर रम्या खूप रडू लागते. आता इकडे मामा बोलतात की जाऊ दे रम्या, तू शांत हो. नंदिनी आणि काव्या, मी तुम्हाला या घराचा एक प्रमुख आहे म्हणून सांगतो, या घरातून कुणीही आणि कुठेही घर सोडून जाणार नाही आहे, कळतं ना तुम्हाला नंदिनी आणि काव्या? असं विक्रमदादा हे दोघी मुलींना बजावून सांगतात. हे घाणेरडं प्रकरण जे आहे ना ते घडलंच नाही असं आपण समजूयात आणि अजिबात कुणीच कुठे जायचं नाही असं विक्रमदादा बोलत असतात. जा रूममध्ये चला बरं दोघी, असं विक्रमदादा या दोघींना सांगतात. मालिनीताई लगेच बोलते की अहो तुम्ही तर खूप छान पडदा पाडलाय हो, नंदिनी ही माफी मागणार नाही अजिबात कुणाची, कारण विक्रमदादा बोलतात की नंदिनीने माफी मागायची. तेव्हा आता मालिनीताईला हे पटलेलं नसतं. मालिनीताई बोलते की नाही, माफी नाही मागायची नंदिनीने कुणाची. आता विक्रमदादा ह्या मालिनीकडे बघतात, पार्थ आणि हे जीवा दोघेही बघत असतात. तरी पण आपली ही नंदिनी ही या दादांना बोलते की बाबा मी काही जरी झालं तरी आत्यांची माफी मागणार नाही, माझी काहीच चूक नाही. आता नंदिनी जेव्हा असं बोलते तेव्हा आत्या आणि रम्या पुन्हा एकमेकीकडे बघतात. एक वेळेस मी घर सोडेल परंतु मी वसू आत्यांची माफी मागणार नाही असंही नंदिनी म्हणत असते, कारण त्यांनी फक्त त्यांनी माझं नाही तर आमच्या दोघींचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. मी तुम्हाला सांगते आत्ताच्या आत्ता घर सोडून जाते परंतु मी वसू आत्याची चुकूनसुद्धा माफी मागणार नाही असं नंदिनीही सर्वांसमोर बोलत असते. तेव्हा काव्या बोलते की चल ताई मी येते तुझ्याबरोबर. त्यावेळेस आता काव्या आणि नंदिनी दोघी घर सोडून जायला तयार होतात. तेव्हा आता इकडे वसू आत्या लगेच ह्या नंदिनीसमोर येते आणि बोलते की प्लीज हे घर सोडून जाऊ नको. अगं मला कधीच वाटलं नव्हतं की तू हे घर सोडून जावं. विक्रम आणि मालिनी ह्या दोघांनीही नाती जी आहेत ना ती अगदी प्रेमाने जपली आहेत. मी माफी मागते नंदिनी तुझी, परंतु तू घर सोडून जाऊ नकोस असंही आत्या जी आहे ती आपल्या ह्या नंदिनीची हात जोडून माफी मागू लागते आणि रडू लागते. आणि हा सर्व मनस्ताप जो आहे ना तो सर्व माझ्याचमुळे झाला आहे असं माझं मन मला सांगतंय असं ही आत्या ज्या आहेत त्या नंदिनीला आणि या मालिनीला बोलत असतात. तुम्ही दोघी ह्या घरच्या सुना आहेत, तुम्ही दोघी जर हे घर सोडून गेल्यात तर माझ्या भावाचं आणि माझ्या भाच्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असंही वसू आत्या बोलत असते. अगं माप ओलांडून तुम्ही लक्ष्मी म्हणून ह्या घरात आलेल्या आहेत, तुम्ही असा उंबरठा ओलांडून प्लीज घरात जाऊ नका. नंदिनी मी तुझ्या पाया पडते परंतु जाऊ नको असं पण ही वसू आत्या खूप रडत असते आणि या नंदिनीच्या पाया पडून माफी मागू लागते. आता ही आत्या जेव्हा ह्या नंदिनीच्या पायाशी येते तेव्हा विक्रमदादा बोलतात की बघ बघ माझी ताई तुझ्या पायाशी आली नंदिनी. तर नंदिनी बोलते की बाबा नाही, मी नाही माफी मागणार. तेव्हा आता इकडे विक्रमदादा बोलतात की अजिबात मला बाबा म्हणायचं नाही आहे, तू माझी मुलगी नाहीच आहे असे विक्रमदादा जेव्हा बोलत असतात तेव्हा आता नंदिनी आणि काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि आत्या आणि रम्या खूपच खुश झालेल्या असतात. आता विक्रमदादांना खूप चीड येते आणि ते लगेच रागानेच रूममध्ये निघून जातात. तेव्हा आता पार्थ आणि जीवा बाबांना आवाज देत असतात. इकडे ही वसू आत्या आणि रम्या रूममध्ये निघून जातात. आता बिचारी नंदिनी आपली तिथे एकटीच असते. नंदिनी लगेच काव्याला मिठी मारते आणि दोघी बहिणी एकमेकींच्या गळ्यामध्ये पडतात आणि नंदिनी रडत असते. त्यानंतर इकडे मालिनी ही विक्रमदादांकडे येते आणि बोलते की अहो तुम्ही काय बोलून गेले हे तुमचं तुम्हाला तरी समजतंच का? तेव्हा विक्रमदादा बोलतात की तिने काय केलं ते तुला का कळत नाही मग? तेव्हा आता विक्रमदादा बोलतात की माझ्या डोक्यातून उतरली ती. आता इकडे मालिनी बोलते की तुम्ही त्या मुलीच्या नजरेत एकदा बघा, ती मुलगी किती चांगली आहे, कोण खरं आहे कोण खोटं आहे हे तुमच्या क्षणात लक्षात येईल. तेव्हा विक्रमदादा बोलतात की माझी बहीण खरी आहे, ती मुलगी खोटी आहे. तेव्हा मालिनी बोलते की तुम्ही असा विचार का करत नाही की हे खरं जे काही केलं आहे ते वसुताईंनीच केलेलं आहे. अहो नंदिनीला किडनॅप केलं गेलं होतं, आपल्या पार्थची लग्न होण्याची संधी जी होती ती रम्याला मिळवायची होती, हा विचार वसुताईंनी केला होता म्हणून त्यांनी हा प्लॅन केला. तेव्हा विक्रमदादा मालिनीवर चिडतात. विक्रमदादा बोलतात की रम्या तिथे नव्हती, हा वसुताईचा जर प्लॅन होता तर रम्याला तिने जाऊन दिलं नसतंच ना, त्यामुळे उगाचच तू नंदिनीची वकिली अजिबात करायची नाही. तेव्हा मालिनी बोलते की मी वकिली करत नाही आहे, मी तुम्हाला एका शब्दात सांगते, एका विरोधामध्ये असं नंदिनी ही आत्याला बोलणार नाही आहे. स्वतःच्या तोंडाने पिऊने सांगितलं की तिने ऐकलं की वसुताईनेच या नंदिनीला किडनॅप केलं होतं. वसू आत्याच्याच मोबाईलमध्ये त्या दीपकचा नंबर होता. वसू आत्याने तो नंबर डिलीट करून टाकला. अहो डॉक्टरांकडे न जाता तो नंबर कुठून आला त्या वसू आत्यांकडे, असं पण ही मालिनी ही विक्रमदादांना सांगते. अहो घरात वाद होणार नाही, घरात चिडचिड होणार नाही असं पण इकडे ही मालिनीताई विक्रमदादांना बोलत असते. दादा खूपच चिडतात आणि मालिनीला सांगतात की मी माझ्या बहिणीच्याच बाजूने राहणार. तेव्हा मालिनी बोलते की मी पण नंदिनीची साथ देणार, कारण नंदिनी ही प्रामाणिक आहे, माझा पूर्णपणे विश्वास आहे नंदिनीवर, मी तुमच्या विरोधात उभी राहणार असं मालिनी विक्रमदादांना बोलते आणि ती रूममधून निघून जाते. आता विक्रमदादा खूप टेन्शनमध्ये येतात आणि बोलतात की जा जा, काय करायचं ते कर असं पण विक्रमदादा मोठमोठ्याने ओरडतात. त्यावेळेस इकडे ही काव्य जी आहे ती आता रूममध्ये असते. ती पार्थला बोलते की अहो माझी ताई का खोटे पुरावे घेऊन येईल सर्वांसमोर, माझी ताई खरी आहे.
जी ताई एवढी खरी असताना सुद्धा विक्रम काका का वागतात तिच्याशी? ते फक्त त्या वसू आत्याचीच बाजू घेतात. ते एकदा सुद्धा माझ्या ताईचा विचार का करत नाही? आता काय बोलले तुम्ही की माझी मुलगी नाही, इथून पुढे मला बाबा म्हणायचं नाही. मला नाही पटलं हे विक्रम दादांचं बोलणं हे असं. तिच्या मनाला काय वाईट वाटलं असेल? तिचा विचार का नाही करत कुणी? मला तेच समजत नाही पार्थ. माझ्या नंदिनी ताईंना अजून त्रास झालेला मी बघवणार नाहीये असं पण काव्य ही पार्थला सांगत असते. तेव्हा काव्याला खूप खोकला येऊ लागतो. आता पार्थ ह्या काव्याला थोडंसं शांत करतो तर काव्याचा खोकला काही थांबायला तयार नसतो. तेव्हा पार्थ ह्या काव्याला वर बघा वर बघा असं म्हणू लागतो आणि तिची पाठ जी आहे ती थोडीशी थापडू लागतो. काव्याचा खोकला जो आहे तो थांबतो आणि पार्थचा हात जो काही काव्याच्या पाठीवरती असतो तो काव्या तो हात बघते आणि पार्थ लगेच आपला हात बाजूला घेतो आणि काव्याला पिण्यासाठी पाणी देतो. काव्य आपल्या हातात पाणी घेते आणि पाणी पिते. इकडे विक्रमदादा आणि आत्या यांच्या ज्या काही कुरबुरी झालेल्या असतात, आपला पार्थ बोलतो की आज घरात जे काही घडलं ते मला कधी घडेल असं वाटलंही नव्हतं. तर आता इकडे आपली ही काव्य बोलते की आजपर्यंत माझ्या ताईने सर्वांना न्याय मिळवून दिला, परंतु आज आज तिच्यावर खूप मोठा अन्याय झाला, हे नाही पटलं मला, असंही काव्य बोलत असते. पार्थ बोलतो की माझा भाऊ कधीच तुमच्या बहिणींना एकटं पडून देणार नाही. आता नंदिनी ही रूममध्ये असते आणि नंदिनीला विक्रमदादांचं सर्व काही बोलणं आठवत असतं. तू मला अजिबात बाबा म्हणायचं नाही असं ह्या नंदिनीला आठवत असतं आणि नंदिनी खूपच रडत असते. तेवढ्यात तिथे जीवा येतो. जीवा येतो आणि तो नंदिनीच्या खांद्यावरती हात ठेवतो, तिला आधार देतो. तेव्हा नंदिनी ही जीवाकडे बघते आणि उठून उभी राहते आणि बोलते की जीवा, मी खोटा साक्षीदार आणला नव्हता, प्लीज तुम्ही तरी माझ्या बाजूने उभा राहा. आता जीवा बोलतो की हे बघ नंदिनी, तुला एक्सप्लेशन देण्याचीच काहीच गरज नाही आहे, माझा तुझ्यावर पूर्णपणे विश्वास आहे असं जीवा ह्या नंदिनीला बोलतो. नंदिनी तुला ट्रॅक केलेला आहे, मला पूर्णपणे माहीत आहे. तेव्हा नंदिनी बोलते की मग असा कसा विश्वास ठेवला त्या दीपकवर? नेहमी असंच होतं, मी ज्या लोकांवर विश्वास ठेवायला जाते तीच लोक मला फसवतात असं म्हणत नंदिनी खूप रडू लागते. काय आहे माझ्या नशिबात हे असं असं पण इकडे ही नंदिनी आपल्या जीवाला सांगत असते. मला वाटत होतं दीपक सर्व काही खरं सांगेल, परंतु दीपक का खोटं बोलला असं पण नंदिनी खूप रडत ह्या आपल्या जीवाला बोलत असते. आणि जीवा हे तर सर्व काही उलटंच घडलं असं पण नंदिनी ही रडत बेडवरती बसत असते आणि रडत असते. तेव्हा आता हा जीवा जो आहे तो नंदिनीला बोलतो की तू टेन्शन घेऊ नको, तू दीपकशी बोलायला एकट्याने जायला नको होतं, आपण सोबत गेलो असतो तेव्हाच आपल्याला समजलं असतं की काहीतरी गडबड आहे.
कदाचित आपण दुसरा काहीतरी मार्ग काढला असता. नंदिनी, तू का नाही माझं ऐकलं, मला का नाही सांगितलं, एकटीच गेली तू, असं जीवा या नंदिनीला जेव्हा बोलत असतो तर नंदिनी बोलते की हो खरोखर तुम्ही बोलता ते बरोबर बोलता. तुम्ही मला किती वेळा बोलले की मी बरोबर येतो, परंतु मी नाही तुम्हाला येऊन दिलं. ही लढाई माझी आहे, मी एकटीच लढणार असा शब्द मी तुम्हाला दिला होता. चुकलं माझं, सॉरी जीवा. आता ही लढाई माझी नाती जी आहे ती मी सर्व हरवून बसले जीवा, काय करू मी? तर जीवा बोलतो की नंदिनी प्लीज असं हरू नको आणि रडू नको. तुझी नाती जी आहे ती अजूनही तुझ्याजवळ आहे, त्यामुळे प्लीज शांत राहा असं जीवा या नंदिनीला बोलतो. हा जीवा जो आहे तो कधीच तुला हरवून देणार नाही असं पण जीवा या नंदिनीला बोलत असतो. तेव्हा नंदिनी बोलते की खरोखर एवढं सर्व झालं तरी तुमचा किती विश्वास आहे माझ्यावर. माझं चुकलं, मी सर्व विश्वासात घेऊन तुम्हाला सांगायला हवं होतं असं नंदिनीही जीवाला बोलते आणि खूपच रडू लागते. तिला खूप पश्चाताप होत असतो. माझंच चुकलं, माझंच चुकलं असं म्हणत ती रडूच लागते. अगं नंदिनी, मी तुझा आज नवराही नाही आणि एक मित्र पण नाही, परंतु तू एक दिवस सर्व माझ्याशी शेअर करशील हे मला नक्की माहीत, असं हा जीवा जो आहे तो नंदिनीला बोलतो. आता नंदिनी ही या जीवाला बोलते की बाबा मला आता पुन्हा कधीच मुलगी मानणार नाही का, माझ्याशी बोलणार नाही का, त्याचंच मला खूप वाईट वाटते असं नंदिनी रडत जीवाला बोलते. मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.